बघा, आता आहे ना अंशुताईच्या घरी आलो पुन्हा एकदा आणि दरवर्षीप्रमाणे इकडे बघा आपल्या साड्या आल्यात मस्त पितृ अमावस्येची म्हणजेच
बरे काव काव कुंजा.
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी.
चिंबोरी आले, चिंबोरी आले.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आताच मी जस्ट फ्रेश वगैरे झाली, मस्त दिवाबत्ती वगैरे झाली आणि कामसुद्धा आवरून झालेलं आहे सकाळचा. तर आता काय, आता अंशू गेला आहे स्कूलला, ओ गेले आहेत ऑफिसला, ओ आज लवकर गेला ऑफिसला. तर अंशू तर स्कूलला गेलो, तुम्हाला माहितीच आहे. सो त्याच्यासाठी आता मस्त चपाती भाजी बनवते टिफिनला. चपाती भाजी पण तुम्हाला माहिती आहे भाजी कुठली असणार आहे ते, त्याची फेवरेट भाजी बटाट्याची भाजीच. तर सर्वात पहिला त्याची तयारी करते, म्हणजे मस्त जेवणाची, त्याची टिफिनची तयारी करते. तर आजची व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका, ब्लॉग कंटिन्यू बघा लास्टपर्यंत. जे जे असेल ते तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला आता मी पहिले टिफिन पटकन करून घेते आणि तुम्हाला तुम्ही ना ते नंतरच भेटते. बाय. तिकडे बघा आता आपले चपात्या मस्त छान झाल्या आहेत आणि मी आता मस्त अंशू पटकन पहिले चपाती करून घेतली आणि भाजीसुद्धा झालेली आहे ते अंशूची. तर आता चपाती बघते पहिल्या, नंतर लागेल. चपाती मस्त छान. आणि इकडे संध्याकाळसाठी भाजी आणि आता त्याला बटाट्याची भाजी केली आणि मस्त बदाम टाकले पाण्यामध्ये बघा मी. अरे अरे अरे, जरा लागले. चला आता अंशूसाठी मस्त छान चपाती करून झाले. हे बघा माझ्या अंशूसाठी चपाती झाल्या, बघा चपाती झाल्यात त्याला. आता ह्या चपात्या केल्यात मी, 6 चपात्या केल्या, त्याला 5च देईन चपाती. आणि त्याला पहिले टिफिन करून घेते, भरून घेते. इकडे बघा भाजी संध्याकाळसाठी केलेली आहे, मी संध्याकाळी चणा करेन बहुतेक. आणि ह्यांच्यासाठी बदाम टाकल्यात पाण्यात आणि कोथिंबीर. तर चला आता पटकन मस्त हे बघा भाजी पण झाले.
हे बघा, भाजी पण झाली अंशूची. आता पहिला आहे ना मी टिफिन भरते पटकन आणि तुम्हाला नंतर भेटते, कारण की आता ओ येतील टिफिन घ्यायला. चला चला, इकडे बघा, आता आपला टिफिन मस्त रेडी आहे अंशूचा, माझ्या पिल्लूचा. आता ओ जातील, बघा आलेत, घ्या.
चलो, बाय बाय.
3 hours later.
वाजले 1:30 आणि हे बघा, हे साहेब आले बघा साहेब. आणि काय ना काय घेऊनच येतात बघा, कधी पण आले का.
Nike Nike Nike.
नाही का? इकडे बघा अंशूला काय ऑर्डर केले. Nike Nike.
Nike Nike.
Size आहे का काय नायकीची?
Size म्हणजे 8 नंबर.
बघ किती साईज, एवढा मोठा पाय आहे अंशूचा.
बाप्पाशे मोठा होईल तो आता.
मोठा नाही झाला तो, छोटाच आहे तो.
मग छोटा.
मोठा काय मोठा आहे बघा. मम्मीसाठी मुलगा कधी पण छोटाच असतो, यांच्यासाठी झाला मोठा.
हो, बापाचे बुट्टा पायात आले त्याच्या, म्हणजे समजा तो पोरगा मोठा झाला.
बाय बुट्टा आला तरी माझ्यासाठी छोटाच आहे तो.
मग बघ, माझी वाईट बघितली ना तुम्हाला, वाईट पाहिजे, वाईट पाहिजे.
मागे लागलेला, मला व्हाईट पाहिजे, त्याला आले. आता आल्या नाचेल नुसतं, त्याला शूज असं नुसतं लगेच नाचते.
त्याला
शूज बघितले का नायकीचे त्याचे? कुठला अजून दुसरा कुठला?
नायकी, ॲडिडास.
ॲडिडास, नायकी त्याला खूप आवडतो शूज. त्याने आता हे एक मागवलं, दुसरा एक ऑर्डर केला, आल्यावर दाखवते त्याला आता. चला आता जेवण घेते, भूक लागले मला पण, आणि थोडा वेळ आराम करू.
आल्यावर खुशी होईल तो आता.
बघू आता संध्याकाळी दुपारी कुठे गेलो तुम्हाला नक्कीच भेटेन. बघू शकता मगाशी आम्ही आहे ना दुपारी जरा वेळ आराम केला. आज पहिल्यांदा अंशू पण झोपला मगाशी स्कूलमधून आला तेव्हा, कारण की आता कधी झोपतो दुपारी सांग?
पहिल्यांदा नाही. जांभळा.
इथं सबूत आहे बाप्पा, झोपतोय का दुपारी?
जाऊन झोपतो मग.
शिव्या खाल्या तर कधी कधी.
कधी कधी झोपतो.
हा, मी बोलली त्याला, ओरडली तर तो झोपतो, तो असं झोपत नाही. त्याला आज जबरदस्त झोपवलं मी जरा, एकदा बोलली झोप, का की रोज झोपायला भेटतच नाही. सकाळी लवकर उठा, दुपारी झोपायचा नाही. इथं बघा मस्त आता चहा पितो आम्ही, कारण की आता जायचं आहे मला आईच्या इथे. आईच्या इथे जायच्या अगोदर जायचं आहे मला अर्चिताच्या घरी, कारण की माझ्या दरवर्षीप्रमाणे आपल्या साड्या आलेल्या आहेत नवरात्रीच्या, देवी आल्यात तर त्या साड्या असतात मॅचिंग ताईच्या इकडे. तर त्या साड्या घेईन आणि मग तिथून आईच्या इथे जाईन, कारण की आईच्या इथे जायचं आहे मला करंजी बनवायला, म्हणजे शिंगोली बनवायला, शिंगोली करायला, कारण की उद्या पितृ अमावस्या, तर तयारी एक दिवस आम्ही अगोदर करतो आईच्या इथेच. तर चला पटापट चहा पिऊन घेतो मस्त. इकडे बघा चहा पितो तिघे जण.
गुड डे संपला. तर निकिताची साफसफाई चालू आहे
ना आता खाते पकडला पकडला.
आणि हा चाललेला आहे फुटबॉल खेळायला. काय रे, झालं का फुटबॉल खेळायला?
हम्म.
चला
हम्म.
ए चाल इकडे. हा, अरे वा, बस.
अबे चाललो.
आणि इथे साफसफाई चालू आहे. हा, जा, बाय बाय.
बाय.
आम्ही ना अर्ध्याच्या खाली आहोत आणि इकडे बघा, याचं नाव विसरलं, टफी ना, टफी ना, काय नाव, नाव विसरलं मी. बघा कसं गपचूप बसले मस्त. हा बघा, चला ताईच्या घरी जाऊ.
चलो.
बाबा गपचूप बसले बोले ना बघा. चक्री चक्री गेल्या वर्षी चक्री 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 फिर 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 गेल्या वर्षी चक्री. हे बघा गेल्या वर्षी आपल्या ब्लॉगमध्ये बघितलेलं ना, जात नाही जात नाही.
जात नाही, जात नाही.
आता बघा कसा हेल्दी झाले मस्त ना, केस वाढल्यात, केस मस्त दिसते. चला वरती जाऊन येते मी, आवाज नको करू. चला हे बघा ताईच चाललो. तेव्हा ताईने एंट्री वेळेस काय ठेवले बघा. काय काय हा बघा बघा बोलवते बाबा.
डाळ बारीक नाही होणार ना?
काय ओळख ते, ओळख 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 ओळख. जाऊ नको इथे ये ये ये
हा हा.
ये. काय नाव काय ताई? चिकू चिकू चिकू.
चिक्कू.
आता आठवण आलं बघा, चिकू. ना खाली आहे त्याचा काय?
पेरू.
त्याला राग आला बघा.
काय?
त्याला राग आला.
झाले.
तर बघा आता आहे ना अर्चुताईच्या घरी आलो पुन्हा एकदा, आणि दरवर्षीप्रमाणे इकडे बघा आपल्या साड्या आल्यात मस्त. बघा ताई माझ्या साड्या मॅचिंग साड्या असतात आपल्या अशा. तर आता साड्या कमी पडत नाही, अजून ऑर्डर केल्या साड्या भरपूर.
हो. 70 मागवलेलं आहे.
70 साड्या मागवलेल्या, अजून कमी पडल्यात. आता किती सांगितले तुम्ही?
10 मागवले.
10, अजून 10 ऑर्डर केल्या साड्या अशावाल्या मस्त. दरवर्षी मॅचिंग असतात बघा आमच्या साड्या.
येऊ मस्त.
ही होमाची आणि विसर्जनची ना, ही बघा ही विसर्जन साडी आमची मस्त.
विसर्जनाची. हा.
भाऊ बघा सामान घेऊन आले. काय आणला? उद्याची तयारी चालू आहे बघा, उद्याची तयारी.
फुलं आणली हे बाय,
उद्याची तयारी चालू आहे भाऊंची.
फुलं आणली होम जाम माग फुलं
मग काय बघा फुलं भाज्या सगळं घेऊन आल्यात मस्त.
हार आणले ना दोन.
ठाण्यावरून घेऊन आले.
ही रांगोळी
खाणे वगैरे तुझं काय ए चिकू?
आणि याच्यामध्ये माल येतील दोन.
हे बघा सगळ्यांची उद्याची तयारी चालली बघा, उद्याची तयारी बघा.
उद्याची माल आहे म्हणजे काही नाही. तुमचा रविवार आता सोडला.
मग काय तुमचा झाला उद्याची तयारी, आमचा बाकी आहे आता. आईची जायला समजेल काय काय बाकी आहे उद्यासाठी.
अरे बाबा
चला भाऊ आले तर बघू आम्ही साड्या घेऊन लगेच निघतो, कारण की आईची जायचं ना. इथं बघा ते ताईचा पण आले बघा साड्या घ्यायला. घेतल्या ना तुम्ही? पहिलाच घेतल्या बघा ताईसाने साड्या मस्त. सगळी साड्या नेतात बघा अशा आपल्या नवरात्रीच्या साड्या आहेत मस्त देवीच्या. चला आता आम्ही निघतो. आई वाट बघते इथे ना हो.
हो.
चला आई वाट बघते.
चल.
<laughs> चला शिंगोल्या करायला वाट बघते आई.
शिंगोल्या करायला.
काही बरी केली.
काय
हे उमेश दिसत ना थांब ना, खावा दिलं
काय
ताईचं झालंय बघा मस्त आहे केलं उपवास केलाय बघा
यानर ए वाने
उद्याला बनवलंय ना?
मस्त अनारस केल्यात.
उद्याच ना.
इकडे बघा आता साड्या घेऊन झाल्या, आम्ही निघतो. आई वाट बघते. हे बघा ताई. चला
उद्याला बघ ट्राय कर.
बाय.
बाय, उद्या ट्राय करा ते.
चला बाय करा.
उद्या.
<laughs> इकडे बाय करा.
तुम्ही बाय करा तुम्ही मग.
चला हा चला. कुठे गेला चिकू?
चिकू,
चिकू चला
चिकू बाय कर.
ए चिकू, चल
चल बाहेर निघला बघा आमच्या बरोबर. हे बघा चालला बघा चिकू.
बाय.
ए बाबा ये.
ए कुठे चाललास चिकू? ये ये येतो तू.
बाय बाय.
बाय बघ मस्त दिसते, भारी दिसते एकदम.
काल त्याला वॉश करून आणले, केस कटिंग करून आणले.
बघा किती भारी दिसते चिकू. सोडायला आले बघा आम्हाला बाहेर. चला तिकडे आई दिसणार माझ्यावर. चल बाय बाय चिकू. चला हे बघा बाप्पा मस्त. आईच्या इथं आहोत.
तर बघा आमच्या आईचा बघा दरवाजा बंद. चला खुलच्या सिमसिम. आई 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 गायब. आई
बाहेर गेले, बाहेर गेले.
काय बाहेर गेले आई? तेव्हाच दिसली नाही मला.
बाबा बत्ती गेले.
बाबा बाती करते
येल येल दुकानावर गेले.
येते थांबा. आई आल्या वाटते. बघा आई कशी चाल झाली एकटीच. काय आणलं सांगा लवकर.
घे. काय झालं नाही लय हो.
बघा कशी चाल झाली भावल्यासारखी बघा.
झाला.
हा एकटाच लावला, वाट बघून दमलो आम्ही.
शिंगोळ्यांना झाला नाही.
आईची वाट बघून दमलो बघा.
शिंगोळ्यांचा यो.
चिंबोऱ्यांचं दलान घेऊन आले बा.
तो.
या
हे
काय कसं आहे?
लवकर.
काय घेत नाही तो.
हे बघ
हे घे. हे घेत नाही.
हे साडी आणली बा. ही घ्या तुम्हाला. या आईला सफेद दिली तुम्हाला, ती नको ना.
सफेद. नको बाबा.
ही विसर्जनची आहे
आई.
बोल.
आणि ही आपली याची.
मग कसली?
हे बाई मला एक, ही तुम्हाला एक, ही मला एक, तुम्हाला एक. मी दोन घेतले आईला आणि मला एक एक. नाही एक घेतली मी. आई रे घेते कारण की ही नवरात्री आम्ही आहे ना, ही विसर्जन असते आमची साडी अशी पण नाही, ही विसर्जन लागतं मला.
त्या काय हिला ते साड्या?
या चांगल्या आहे अशी बघ मला आईला फसवलं.
खोटी जास्त.
याच.
नाही आईला बोललं घनसरला गेला साड्या आणायला बरं.
मग तुला तर घनसुले झाल्या.
आईला पाहतच होते मग अशी मी आईला फसवला.
तू तर घनसुले झाल्या बोलतो
नरम आहे कपडा मस्त आहे पण तुम्हाला आवडून तो.
नरम आहे ना?
नरम आहे मस्त.
तू बोलतो घनसुले झाल्या, घनसुले झाल्या.
आईला फसवत होतो कारण आईला चांगला घनसूल आला मी घनसूलला.
मग पाहू माझी शिली काय ना जास्ती?
ही आपल्या याची हा नरम म्हणजे सिल्क आहे थोडीशी जराशी.
शिली काय ना? हम्म.
थांब, हा.
ही ही बघते आईला दाखवते कशी आहे साडी.
जाऊ येतं, जाऊ नाही. हे बघ कौशी सामान गेले. ती पिन नाही आहे, ते पिन नाही आहे, मग लक्षात कवा काढायचं?
सामान काढले आईने. ही बघा अशी आहे हा साडी आपली.
दोघे जणी बरे येते आता.
ही साडी आपली काय कॅटलॉग पीस आहे मस्त. बोलते बघू ना मग कसं आहे आता.
ठीक आहे.
हो भरलेला आहे.
तुम्हाला बायकांना डोकऱ्यांना डोकऱ्यांना
आईला नाही येणार, आईला नाही आवडणार साडी. हे बघ. आपली साडी अशी आहे.
डोकऱ्यांना तुझ्यासारख्यांचा तुझ्या डोकऱ्यांना
हा हे ब्लाऊज पीस कसा आहे बघा. आणि आपली साडी
तीच नाही तसा पायी बारी.
आईला असं नाही आवडत भरलेला पीस.
नाही, ते जाम भरलेले एकदम चकाकते.
आई आई सांगा कसं आहे, असं नरम लागतं मग आईचं नरम घेतात लगेच. हे भरलेलं असलं का आईचं नाही आवडत. अशी आहे बघा साडी आपली.
बरं आहे ना?
मस्त आहे, मस्त आहे, छान आहे, छान आहे.
मस्त आहे ते.
छान आहे, छान आहे. चला आता जे कामाला आलं ते दाखवते तुम्हाला. आईने तयारी केली बघा, इकडे सामान काढले. इथे बघा आपले बाबा पण मस्त तयार झाले, दिवाबत्ती झाली. बाबा आहे करा.
हाय हाय.
हा. आता आता इकडे बघा चिंबोऱ्याला काव कावला चिंबोरे आले बघा.
काव कावला काव काव काव.
याच्या टाका, याच्या टाका.
सगळं वजन आहे,
हा बघा चिंबोरे आल्यात.
सगळं वजन आहे, भरलेलं आहे मासा.
चिंबोरे आई बघते, चिंबोरे आणल्यात.
पाय येतं हे पडले काय बायका नाही भरल्या, बायका
भरले वजनात तर बघ नाही बघ.
हे बघ वजन आहे बघ.
नाही वजन आहे ते.
हा का
काव काव काव.
दादा पाहिजे होतं.
चिंबोरे काय पैसे दे, पैसे दे.
यातीन बाप यातीन.
बापरे तू.
असे चिंबोरे ना.
चाललो चिंबोरे, चिंबोरी वाला चिंबोरी. उद्याची तयारी बघा, उद्याची तयारी आहे.
त्याचे पैसे दे त्याला, जायचं आहे.
काय चिंबोऱ्या चालल्या गावात. ही आपल्या घरी नाही चिंबोरे येतात. बघा.
इथं शिंगोल्या आणि इथं चिंबोऱ्या.
हा, इथं शिंगोल्या पाठी मागा, चिंबोऱ्या पुढं. ही उद्याची तयारी आहे, मग ही पण उद्याचीच तयारी आहे. हे उद्यासाठी घेतलं बघा आईसाठी.
बाय का पाहिजे पैसे दे, जायचं.
बाय बो म्हणा.
आई बघा.
हा.
चिंबोरी खायची आहे बाई, घेत बी नाही बघा, खायची आहे.
हा.
नाही, चिंबोरी नको, जा एक जा.
नाही, आता उपवास नाही माझा.
याला बघून पोट भरा मग. मस्त चिंबोऱ्या आहे. हे बघा, आता आम्ही मस्त ना शिंगोल्या बनवून देतो पटापट. हे बघा.
रात्री पडला होता रस्त्यावर.
शिंगोल्या बनवायला घेतल्या एवढ्या. आता पटापट करून देतो पहिले, डायरेक्ट तुम्हाला दाखवतो नंतर थोड्या वेळामध्ये मी. हे बघा, नारळ टाकले, सगळं झाले सामान रेडी. या. बघता नंतर. बाबा चणे खाते दाखवा, हे दाखवा उंदीर.
बाबा खाते चणा.
बाबा चणा चणा दाखवा, चणा चणा.
बाबा काय खाते? चणा खाते का नाही यो? अरे चणा खाते का? कोकोला दे चणा, चल कोकोला, कोकोला चणा दे, चल दे. शिंगोली बघ अशी करतात.
11:30च्याच करू लवकर.
जरा जरा जाड
जरा लवकर उठ.
पटकन लाटावं थोडासा.
करा पातळ आहे. मग काय जाड पाहिजे.
जरा जाड होता.
ओके.
हे बघा किती झालं चिंबोऱ्या बघा. चिंबोऱ्या झाल्या.
काय? चिंबोऱ्या झाल्या.
चिंबोऱ्या या शिवला, चिंबोरी चिंबोरी.
हे चिंबोरी झाल्या.
चिंबोरी करते ना, चिंबोरी झाल्या. तेव्हा शिंगोऱ्या झाल्या बघा आपल्या. कोणाक मारते पाणी? आई बाबाक मारते.
बंद कर.
बंद करा.
बंद कर, बंद कर.
ए, उद्या काय सांग.
किती बनवायचे? 100, 200?
उद्या काय सांग उद्या.
पिठ नाही, काव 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 बोल. हा, जोरात बोल, बोल जोरात.
ए, इथं उद्या काय ठेवायचं उद्या? दाखव.
फोटो दाखव बाबा.
दाखव बाबाचा फोटो कुठे आहे?
हे बघ, हे बघ.
मावशी काढा ना तुझा.
बघ बाबा, बघ बाबा.
तो बाबा तो.
बाबा.
नाही, मावशी काढा ना तुझा फोटो.
डोकऱ्या बाबा बघ, डोकऱ्या बाबा, हे बघ डोकऱ्या बाबा. कोण आहे?
का सांगू तुझा?
डोकऱ्या बाबा.
बाबा बाबा.
हा.
कोण आहे? बाबा ते मेंढे.
बाबा आला हो फुटबॉल खेळून.
त्याची पटपट.
ए, मोबाईल ठेव. दमून आले बघ.
हे बघा, शेवटच्या राहिलेल्या मस्त.
चप.
आणि झाल्या बघा आपल्या करंज्या आहेत बघा, झाल्या. टमा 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 टमा. कशा वाटल्या करंज्या?
कशा वाटल्या?
कशा वाटल्या करंज्या तीच कमेंट करा. हे बघा, बस.
चला.
चला.
ए बा शिंगोल्या.
ए, पुरी वाले पुरी आव आव पुरी.
काय आणलं?
हा ना ना चल.
अरे पुरी.
अरे वा, बघा आमचा भाऊ मदत करते बघा, आम्हाला मदत करते बघा.
पुऱ्या त्याला आणल्या. ए तेला जाऊ नको जाऊ.
बाबू ते नको हा. हा दे पुरी बघा, पुरी घेऊन आला कसा. दे बाबू दे दे पुरी. बस बस, thank you thank you. हा दे अजून आणजा पुरी आणजा पहिला जा लवकर आयुष्य आणजा.
जा.
हा जा. हा देते थांब. संपला संपला. ओके ओके बस चला
चला बाय बाय. जार वाट शिंगोल्या, जार वाट शिंगोल्या, शिंगोल्याला शिंगोल्या.
चला. पकडले मी.
बस बस.
आपल्या मस्त आता शिंगोल्या करून झाल्या म्हणजेच करंज्या. कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. ही उद्याची तयारी आहे सकाळची पितृ अमावस्येची म्हणजेच कावकावची.
बरे काव काव कुंजा.
बोल बाबू. उद्या बघायला भेटेल मस्त काव काव बघा आमचा. हे हो काव काव बघा बाबा बाबा दाखवते बघा.
अरे बघ बाबा बाबाला काव काव.
पकड पकड. दाखवलं नाही मला बघा आवाज आला कुक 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 कुक. हे तुला आणले ना रे?
कुंजो काय आणलं दाखव.
ऐ काय आणले सांगायचं पहिला. कोको आणले याला यालाच आणले कोको बघा या. आईने कसं तुला काय झाकू नका वान तू आमच्या कुंजूला आणले. अरे वा छोटा आहे ग, छोटा आहे छोटा आहे.
या.
य य य मम्मी
कुंजो कोको आणले.
त्याला बांधले.
एक. हम्म.
थांब. घ्या रे कोको, घ्या रे कोको, घ्या रे कोको.
पळाला तो.
आला, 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 कोको आला, आमचा कोको आला. बाबू ये लवकर हात इथं. बघा कसं आईने पिल्लू आणले, याच्यासाठी आणले बघा, याला आणले. त्याला असं कर. कोणाचं सांग याची घ्या. कोणाचा आहे तो?
नाही कुंजो.
माझा आहे बघा, माझा आहे. आईने आणले बघा कुंजूला. याला मारायचं नाही हा. तुला आणले ना त्याला खाऊ टाका मग उद्या. काय दिसते त्याला खायला? हा खाऊ खाऊ. चला नवदारी भेंडा बघा.
हे? हा.
आता आहे ना ही भाजी आहे ना मिक्स भाजीची तयारी उद्याची. ही आपली भाजी लागते मिक्स नाही, मिक्स भाजी लागते. कारंजे कारंजे पाहिजे मस्त बघा. कारंजे आणले आहेत, दुधी आणले, वांग आणले मस्त. इथं काय अजून भाजी आहे?
चहापत्ती.
हे त्यामध्ये फरस आणले.
जरासं.
अजून दुसरी भाजी आणते बघा. ही मिक्स भाजी आपली लागते उद्यासाठी. तरी आता तयारी करतो आम्ही बघा. आई उद्या आताच कापून ठेवू आणि सकाळी परत उद्या धावपळ होतो म्हणून लवकर आई उद्या आताच कापून ठेवायचं. आपल्या शिंगोल्या कशा वाटल्या ते पण नक्कीच कमेंट करा. आता तुम्हाला सगळं रेडी करते आणि मस्त पटकन दाखवते.
इकडे बघा, असे मिक्स भाज्या लागतात आपल्याला. आई एक एक सामान आणते बघा.
चवळी.
या चवळीच्या शेंगा आणल्या आता मस्त. या उकडायला पण लागतात आणि भाजीमध्ये पण टाकायला आणि कारिंदे आणि उकडायला. हे सकाळी कापायचे आणि आता थोडीशी भाजीमध्ये टाकते याच्यात नाही.
कारंजाने उकडा. हे बघा भाजी
थोडीशी भाजीमध्ये टाकायला.
मिक्स भाजी.
दोन दोन टाकते का मोठ्यांचे दोन दोन कर, बारक्यांचे दोन दोन कर.
बघा, आई शिकवते बघा.
हा, दोन दोन कसं? हा मग.
बस असं.
हा बस. हा बस.
आई शिकवते आता कसं कापायचं.
आई शिकवते. दोन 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 दोन, बस.
हं.
बस.
दोन दोन आणि एक.
चला.
चला, बघितली आमची कशी असते भाजी.
बघा, परत एकदा बघा.
परत एकदा बघा.
मस्तपैकी.
कशी लवकर देतात.
ओके.
लोकांचे भाव असते काय पापलेट, सुरमई,
<laughs>
नको नको, आम्ही भाजी चांगली, आमची भाजी चांगली.
चिंबोरी. हा. आमची आई काय तिथे भाजी.
आईची भाजी असतं, व्हेज भाजी, व्हेज व्हेज व्हेज.
भाजी.
डोकरे बाबा, डोकरे कशी व्हायची?
डोकऱ्या कुशी येतं बरोबर खायला, बरोबर येतं ना तुम्ही.
हा, भाज्या खावल्या येतील.
नाही नाही, गाठी घाला, गाठी घाला.
अशी अशी ना डोकऱ्याची येणार नाही बघा.
हा.
काय काय
<laughs> अशी कीड लागली तर डोकऱ्याची येणार नाही.
काय चीर लागले, काय चीर लागले,
हे बघ. <laughs>
तशी चीर लागले टाकायची.
आम्ही उद्या मस्तपैकी कोलबी देऊ.
डोके कोलबी टाकू, कोलबी आईला पुढे दाखवायचा.
टाकायची.
हा का आई, परत ही मोडली बस ना. काय आता मोराचा?
मोडला बरंच.
हा मग.
बस.
तर चला, ये उद्याची तयारी झाली आपली, म्हणजे भाज्या वगैरे तयारी करून ठेवली आई. आता आम्ही बसलो होतो इथे रात्रीच्या वेळेला आणि सकाळी आपल्याला मस्त इथे काय आपला पितृ अमावस्या म्हणजेच काव काव. तर आता उद्याचा ब्लॉग तुम्हाला सकाळी बघायला भेटेलच. तर आजचा ब्लॉग आता आहे ना इकडेच एंड करते, कारण छोटासा ब्लॉग करायचा आपल्याला. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा,
लाईट नको, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय. असं करा, बाय करा, बाय.
बाय बाय. ते बघू कसं शिकवली.